नमस्कार भारत, मी सदानंद खिल्लारे, आपण पाहत आहात THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये आणि हे दारव्हा शहर आहे. माझ्यासोबत काही येथे लोक उपस्थित आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस विषयीची प्रतिक्रिया. तर माझ्यासोबत काही लोक येथे उपस्थित आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, आपलं नाव सांगा.
किशोर चव्हाण.
काय करता सर आपण?
शेती करतो आणि एक सोशल मुवमेंटमध्ये काम करतो.
सर, येणाऱ्या आगामी दिवसामध्ये दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका लागतील, तर आपल्या यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये काय संभाव्य परिस्थिती आपल्याला दिसून येते?
मला तर अशी वाईट परिस्थिती दिसायला येत आहे, कारण आपण बहुतांश खूप काही लोक जनता पाहत आहे, सत्तेमध्ये कोण आहे आणि विरोधक कोण आहे हे लक्षातच येत नाही आहे, कोण सत्तेमध्ये कोण विरोधक आहे. मला तरी वाटते की नवीन जे नर्वा नवनिर्वाचित जे समनक जनता पार्टीच्या वतीने जो कोणी उमेदवार उभा राहणार आहे त्याला आम्ही मदत करू. हे दोन्ही नॅशनलाइज जे पार्ट्या आहे हे काही कामी नाही आहे, कारण ते गठबंधन त्यांचं अंदरूनच आहे, आपापसातनी त्यांचे मावस भाऊ आहे ते, त्या कारणाने कुठंतरी जनतेचं एक निराशावादी आणि जनतेचं फसवणूक होत आहे. त्याकरिता माझं म्हणणं आहे की हे वाशिम यवतमाळमध्ये शक्य तरी आता निर्णय घेता येणार नाही.
यवतमाळ वाशिम लोकसभा येणाऱ्या दिवसामध्ये आहेत आणि या यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये बरेचसे उमेदवार संभाव्य उमेदवार म्हणून आपण पाहतो, तर यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये कोणाची हवा आपल्याला दिसत आहेत?
मला तर जेवढे तुम्ही उमेदवार संभाव्य सांगायले त्यापैकी एकही माणूस, एकही उमेदवार चांगला नाही आहे. कारण एवढं मोठं आपण जो सरकार म्हणतोय, खूप दिवसापासून जे लाट म्हणतोय, पण आज आशा सेविकाचे प्रश्न घेऊन, काही आरोग्य डिपार्टमेंटचे प्रश्न घेऊन, काही प्रायव्हेटीकरणाचे प्रश्न घेऊन, काही विलिनीकरणाचे प्रश्न घेऊन, काही कंट्रॅक्टी बेसचे प्रश्न घेऊन, बेरोजगाराचे प्रश्न घेऊन, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आहे. शेतकऱ्याच्या मालाला भाव नसून हिवाळी अधिवेशन असूनसुद्धा तिथं शेतकऱ्याबद्दल कोणीच, कोणताच लोकप्रतिनिधी, कोणताच उमेदवार, कोणतेच आमदार खासदार बोलायला तयार नाही आहे.
स सध्याच्या परिस्थितीमध्ये पदावर असलेल्या bhavagavali सध्याच्या येथील खासदार आहेत, याविषयी आपल्याला काय वाटतं?
आणि मला तर असं वाटतं की खासदार की अशा बाईंना द्यायचंच नाही, कारण जे बाई दारव्हा दिग्रस नेर यवतमाळ वाशिम तर सोडा, पण आत्तापर्यंत प्रत्यक्ष मी त्यांना पाहिलंच नाही की ही भावनाताई गवळी आहे म्हणून. कारण फक्त चार टर्नवरून ते काहीतरी एक जातीचा एक वोटिंग, जातीची वोटिंग घेऊन एक मोठी एक गठ्ठा वोटिंग घेऊन ते कुठंतरी निवडून येतोय, पण त्याचा फायदा स्वतःसाठी, स्वतःच्या मुलाबाळांसाठी आणि परिवारासाठी करते. जनतेची फसवणूक करून आपण निवडून देतो, अशा उमेदवारीपासून सावध राहा. चांगल्या कर्तृत्वान आणि नवनिर्वाचित कोणी पोरं जर असतील, एखादं चांगलं माणूस असतील, एखादं चांगलं उमेदवार असतील, त्यांना मी सर्व माझ्या जनतेला म्हणतो की त्यांना तुम्ही सपोर्ट करा, अशा नालायक लोकांना सपोर्ट करू नका.
तर हे होते किशोर चव्हाण, त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली. इतरही लोक आपल्यासोबत उपस्थित आहे, आपण पाहू शकता. अ, सर, आपलं नाव सांगा.
अ, मी संतोष अण्णाजी इंगोले, माजी ग्रामपंचायत सदस्य, वन समिती अध्यक्ष.
सर, आपल्याला काय वाटतं, यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये येत्या काही दिवसामध्येच निवडणुका अ, येतील आणि येथील जे उमेदवार आहेत, काही संभाव्य उमेदवार आहे आणि सध्या स्थितीवर पदस्थ असलेल्या खासदार आहेत, या संपूर्ण विषयाविषयी आपल्याला काय वाटतं?
अ, मला एक म्हणायचं आहे, मागच्या वेळेस वंचित बहुजन आघाडी हे वंचित बहुजन आघाडी हे यांनी जे सीटा लढवल्या होत्या लोकसभेच्या, त्यांनी कमीत कमी दोन तीन हजार एका लाखाले कमी असे मतदान घेतले होते. जर वंचित बहुजन आघाडी, उद्धव ठाकरे साहेबाचा शिवसेना पक्ष आणि शरद पवार साहेब राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे जर एकत्र असले तर यांच्या यांची लोकसभेची सीट न निश्चित निवडून येऊ शकते.
तर हे होते संतोष भाऊ इंगोले. आणखीही काही लोक आपल्यासोबत उपस्थित आहे. इकडे काही लोक उपस्थित आहे. अ, तुमचं नाव सांगा काका. समोर या, समोर या.
माझं नाव सुधाकर रामसिंग चव्हाण माऊली.
येणाऱ्या काही दिवसामध्ये निवडणुका जाहीर होतील, तर आपल्याला याविषयी काय वाटतं?
आपल्याला याविषयी अं, समजा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा विषय आहे आमचा.
कशासाठी?
आमच्या मालाला भाव नाही आहे, शेतीचं काही अं, भेटू नाही राहिले, दुष्काळी वगैरे काहीच नाही आम्हाला.
एकूण शेतकऱ्यांचा काय म्हणणं आहे तुमचं?
आमचा कापसाले भाव कमीत कमी दहा हजार ते आठ हजार रुपये पाहिजे, तर आम्हाला सहा हजार मिळू राहिला. आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू.
सध्या स्थितीमध्ये कार्यरत असलेल्या पदावर असलेल्या भावनाताई गवळी खासदार आहेत, आपल्याला काय वाटतं?
आम्हाला भावनाताई नाही पाहिजे, आम्हाला संजय देशमुख लागन, नाही तर मग आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू.
हो, तर संभाव्य उमेदवारामध्ये आपण अ, ज्यांचं नाव घेतलं संजय देशमुख, तर अ, आपल्याला काय वाटतं याविषयी?
आम्हाला जरा चांगला वाटू राहिला, युवा पिढीचा नेतृत्व करणार आहे. भावना गवळी ब- आम्ही आजपर्यंत पाहिली नाही, पाहणार बी नाही त्याच्यानंतर बी. त्याच्यानंतर आमचे यवतमाळले आमचे प्रधानमंत्री आले ते, त्यांना आमच्या शेतकऱ्याविषयी काहीच नाही दिलं, काहीच सांगितलं नाही. फक्त दोन हजार चॉकलेट देऊन आम्हाला शांत बसवलं.
यवतमाळमध्ये झालेल्या कार्यक्रमाविषयी त्यांनी आपली निराशा व्यक्त केलेली आहे. माझ्यासोबत काही आणखीही इतर लोक उपस्थित आहे, आपण सुद्धा त्यांच्याशी बातचीत करूया. सर, आपलं नाव सांगा.
अ, मी विमोद मुधाने, बहुजन मुक्ती पार्टी प्रभारी, दारव्हा दिग्रस नेर विधानसभा मतदारसंघ तथा पुसद जिल्हा अ, विभाग अ, जिल्हाध्यक्ष म्हणून मी काम करतो आहे.
येणाऱ्या काळामध्ये लोकसभा निवडणुका जाहीर होतील आणि यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये कोणाची हवा वाटते आपल्याला आणि काय वाटतं आपल्याला?
तशी हवा जर पाहतो म्हटलं तर या हवेचा तो प्रश्न आहे. आत्ताच नुकतेच माननीय या देशाचे प्रधानमंत्री यवतमाळ जिल्हा या ठिकाणी येऊन गेलेत, परंतु शेतकऱ्याच्या संदर्भात ते कोणताही एकही शब्द ते बोलले नाहीत. मग आता ते <clears throat> हे सुद्धा म्हणतात की नुसत्या बी जे पीच्या तीनशे सत्तरच्या पार सीटा येऊ शकतात आणि चारशे पार ते युतीच्या सीटा येऊ शकतात असं त्यांनी सांगितलं. परंतु
अबकी अबकी बार चारसो पार,
अबकी बार चारसो पार असा जो नारा त्यांनी लावलेला आहे, परंतु हे नारा कशाच्या आधारावर दिलेला आहे त्यांनी?
आपल्याला काय वाटतं, कशाच्या आधारावर, लोकप्रियतेच्या आधारावर दिलेला आहे का आणखी इतर कोणता विषय आहे?
मोदीजीची अजिबात लोकप्रियता नाही.
कशावरून म्हणता? पुऱ्या देशामध्ये आणि संपूर्ण जगामध्ये सुद्धा लोकप्रियता भरपूर आहेत अशा प्रकारची आपल्याला बातम्यामध्ये आणि आपल्याला अनेक प्रकारच्या चॅनल्समधून आपल्याला दिसत आहेत. कशा प्रकारे आपण म्हणता, काय म्हणता?
मला सांगा, लोकप्रियता म्हणजे कशी? एस सीचे लोक बी जे पीच्या विरोधात आहे, एस टीचे लोक बी जे पीच्या विरोधात आहेत, एन टीचे, डी एन टीचे, व्ही जेचे, सर्वच अल्पसंख्याक दर्जाचे सर्वच लोक बी जे पीच्या विरोधात आहे. तर मग चारशे पार कशा काय सीटा येऊ शकतात? शेतकऱ्यांना काय दिलेलं आहे? शेतकऱ्यांना काय फक्त दोन हजार रुपये दिल्यानं त्यांचे पोट भरणार आहेत का? ज्या शेतकऱ्यांनी कापसा, हा जो जिल्हा आहे यवतमाळ जिल्हा आहे, हा कापूस पिकवणारा जिल्हा आहे आणि पांढरं सोनं या जिल्ह्यामध्ये पिकवल्या जाते, परंतु त्या कापसाला भाव कुठे आहे? आजच्या तारखेमध्ये सहा हजार ते सात हजार
सध्या नुक नुकतेच मोदी साहेबांनी आपल्या येथे कार्यक्रम घेतलेला आहे आणि महिला सक्षमीकरणाकरता पाऊल उचललेलं आहे. आपण म्हणत आहात काहीच केलेले नाही. यवतमाळ जिल्हा हा कापसाचा जिल्हा आहे, मान्य आहे, आणि येथे यवतमाळ जिल्ह्यामध्ये भरपूर प्रमाणात शेतकरी आत्महत्या करतात, परंतु आत्ताच नुकताच यवतमाळमध्ये माननीय प्रधानमंत्री यांचा कार्यक्रम झालेला आहे, तर सक्षमीकरणाकरता अनेक पावले उचलली आहे. आपल्याला काय वाटतं?
माणस माणूस जो जगतो आहे, महिला जी जगते आहे, हे हवेवर जगू शकत नाही. त्यांना प्रत्यक्षात ह्या सर्व गोष्टी लागतील. ज्या सक्षमीकरणाच्या नावावर ह्या सर्व गोष्टी भट ब पोट भरण्याचा कार्यक्रम हा बी जे पी सरकारने लावलेला आहे, तो धांद्यात खोटा आहे आणि आम्ही बी जे पी सरकारचा जाहीर निषेध करतो आहे. बी जे पी सरकार जी निवडून आजच्या तारखेमध्ये येत आहे ही ई व्ही एमच्या भरोशावर येत आहे.
आजच्या तारखेमध्ये जर बी जे पी सरकार जर म्हणत असेल की आम्ही तीनशे सत्तरच्या पार आणि चारशेच्या पार आमच्या सीटा निवडून येत असेल तर असा दावा ते कसा काय करू शकतात? हा दावा फक्त ते ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून ज्या फिक्सिंग केलेल्या सीटा आहेत त्याच निवडून येऊ शकतात, अन्यथा ते चारशेच्या पार त्या आकडा जाऊ शकत नाही, असं माझं जाहीर मत आहे आणि मी बी जे पी सरकारचा जाहीर निषेध करतो आहे.
बी जे पी सरकार हे ई व्ही एमच्या माध्यमातून निवडून येतो अशा प्रकारची यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि आरोप केलेला आहे. माझ्यासोबत काही तरुणसुद्धा येथे उपस्थित आहे, आपण त्यांनासुद्धा विचारूया. सर, आपलं नाव सांगा.
प्रशांत ठाणे, मी भारत मुक्ती मोर्चाचा दारव्हा तालुका अध्यक्ष आहे.
सर, आपण पाहतो आहे येणाऱ्या आगामी काळामध्ये यवतमाळ वाशिम लोकसभा निवडणूक लागणार आहे. काही दिवसामध्येच येथे निवडणुका जाहीर होतील आणि निवडणुका लढविल्या जातील. तर आपल्या या यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये अनेक असे उमेदवार आहेत जे संभाव्य उमेदवार आहे आणि सध्या कार्यरत असलेल्या भावनाताई गवळी खासदार आहेत. आपल्याला एकूणच या विषयावर काय वाटतं आणि आपल्या मतदारसंघाबद्दल काय वाटतं, लोकसभा मतदारसंघाबद्दल?
जो यवतमाळ वाशिम जो लोकसभा मतदारसंघ आहे, यवतमाळ जिल्ह्याची ओळख आहे कॉटन सिटी म्हणून. कापूस उत्पादक शेतकरी खूप आहे, परंतु या जिल्ह्यामध्ये जेवढे काही कापूस उप उत्पादक शेतकरी आहे ते ह्या सरकारवर नाराज आहे. या मत लोकसभेच्या ज्या खासदार आहे भावनाताई गवळी, त्यांचं असं काही विशेष काम नाही आहे, कारण की कापसाला जे भाव पाहिजे दहा ते बारा हजार कापसाला प्रति क्विंटल दराने भाव मिळाला पाहिजे, तो आज सहा हजार सात हजाराच्या दरम्यान आहे. त्यामुळे येथील शेतकरी शेतकऱ्यांमध्ये फार असा अस असंतोष दिसून येतो. यवतमाळमध्ये नुकतेच येऊन गेले आणि त्यांनी बचत गटांच्या महिलांचा कार्यक्रम घेतला, परंतु त्या कार्यक्रमात त्यांनी म्हटलं अबकी बार चारसो पार.
तर अबकी बार चारसो पार असा नारा भाजपाने दिले, आपल्याला काय वाटतं याविषयी?
जर जनतेच्या मना मतपत्रिकेतून मोदीजी चारसो काय पाचसो पार आले तरी चालते, फक्त ई व्ही एमवर मतदान न होता बॅलेट पेपरवर मतदान व्हावं आणि लोकशाही मार्गाने निवडून यावं, एवढंच आमचं मत आहे. जर बॅलेट पेपरवर मतदान नसन होत तर आम्ही ई व्ही एम मशीन फोडणार.
तर हे होते नवतरुण आणि त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेतली. अबकी बार चारसो पार हा आकडा ई व्ही एम मशीनच्या मदतीने भाजपा सरकार देत आहेत असा त्यांचा आरोप आहे. आणि जर येणाऱ्या आगामी काळामध्ये जर निवडणुका इलेक्ट्रॉनिक मशीनद्वारे घेतल्या तर आम्ही मशीन तोडून टाकू अशा प्रकारची त्यांची जाहीर प्रतिक्रिया आपल्याला दिसून येते. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील जनतेशी घेतलेला संवाद, जनतेची प्रतिक्रिया. आपल्याला एकूणच याविषयी काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये लिहा, आपली प्रतिक्रिया द्या. धन्यवाद, नमस्कार.